हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipeमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जो आहे हा गाऊनच्या रिलेटेड आहे. तर बघा, दिवसभर गाऊन घालणाऱ्या स्त्रियांसाठी हा गाऊन म्हणजे एक जिव्हाळ्याचा विषय असतो, बरोबर? कारण की गाऊन हा खूप जास्त सध्या तरी आत्ता गाऊनलाही खूप जास्त प्रमाणात पसंती दिलेली आहे. सुरुवातीला बघा तुम्ही गाऊनपेक्षा साड्या, dresses हे जास्त प्रमाणात यूज केले जायचे, पण हाऊसवाईफ किंवा घरी राहणाऱ्या स्त्रिया ह्या शक्यतो गाऊन आत्ता सध्या तरी गाऊनला जास्त प्रिपेअर करतात. तर बघा फ्रेंड्स, गाऊन हा शक्यतो पहिले नाईटी म्हणून यूज केला जायचा, पण आता दिवसभर ते कम्फर्टेबल असतं, शिवाय काम करायलासुद्धा आपल्याला कम्फर्टेबल वाटतं. सो त्यामुळे गाऊन हे जास्त प्रमाणात यूज केले जातात. तर बघा फ्रेंड्स, मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे गाऊन इथे उपलब्ध असतात. त्यामध्ये ट्रेंडिंग फॅशनचे आहेत, घेरवाले असतात, सो ॲडजस्टेबलसुद्धा असतात, कॉलरचे गाऊन आहेत, नेकला छान असे डिझाईन, छान असे गळे, सो अशा पद्धतीने नेकला डिझाईन वगैरे, कॉलर, कॉटन, ह्यामध्ये कापडमध्ये जर आपण बघितलं तर कॉटनचा खूप जास्त सर्रास यूज केला जातो. त्यानंतर जर आपण म्हणजे डेली यूज पण करायचं आहे, तुम्हाला थोडंसं बाहेरसुद्धा हवं आहे ट्रेंडिंग, तर तसेच तुम्हाला रेवानमध्ये मिळणार, सिल्कमध्ये मिळणार, भरपूर फॅब्रिकमध्ये आपल्याला गाऊन हा जो पॅटर्न आहे हा आता सध्या तरी उपलब्ध होतो. तो म्हणजे पा पाठीमागील बाजूला तुम्ही अशी नॉट लावू शकतात. कप्तानचे गाऊन आहे जिथे तुम्ही कमी जास्त करू शकतात, पुढे अशी नॉट असते त्याला, म्हणजे खूप साऱ्या व्हरायटीज, खूप साऱ्या डिझाईन्स, प्रिंट अशा पद्धतीने ह्या गाऊनमध्ये उपलब्ध आहेत. सो गाऊन घालणाऱ्या स्त्रियांसाठी किंवा दिवसभर गाऊन वापरणाऱ्या स्त्रिया ह्या शक्यतो कम्फर्टेबल गाऊन असा यूज करतात. तर तुम्हीही असा विचार करत असाल तर असे फॅशनेबल, ट्रेंडिंग, युजफुल, शिवाय चांगल्या कॉटनचे, म्हणजेच बघा आता तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचे घेताय तर चारशेपासून तर एक हजारपर्यंत अशा प्राईज चांगल्या क्वालिटीचे गाऊन मार्केटमध्ये मिळतात बघा. तर तुम्हीसुद्धा गाऊनप्रेमी आहात किंवा तुम्हालाही गाऊन घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटतं तर तुम्ही असे छान असे ट्रेंडिंग, आता जो ट्रेंड चालू आहे त्या पद्धतीने गाऊन चॉईस करायचं आहे आणि त्यानुसार चांगल्या फॅब्रिकचा गाऊन किंवा चांगल्या डिझाईनचे असे गाऊन तुम्ही तिथे यूज करायचे आहेत बघा. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.